आलेत रे आंबे. हे रात्री मग लगेच पिकतात काय?
अरे याला पण सगळंच कशाला पाहिजे?
हो.
तेवढं ठेवतो.
ती डेलकी तिकडे एक साईडला आले, तिला एक साईडला करायला चढलेत वरती दादा. त्या आंब्याच्या ह्याच्यामध्ये गेले.
बंटी बघूया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत 9:15, 9:15 रात्रीचे वाजलेत. तर आता रात्री जायचं हलकुंड चोरायला, लाकडानं जायचं होलीची फाटी. तर जेवल्यानंतर निघणार आता. जेवणाची तयारी चालू आहे. शिल्पा कचकच कांदा कापते.
उद्याची तयारी आहे.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, पण शिल्पा रडायचं नाही थांबू शकत.
गावाला गावाला लाईट जाते ना म्हणून.
किती अश्रू आलेत, एकच एक डिपका आलाय.
आलं किती सुकलं ते.
जेवणाची तयारी सुरू केली आता. भाकऱ्या बोलते आई आणि इकडं कांदा टाकला आताच. गरम. आई, हा घेऊ काय?
घे आता, घे कशाने तरी घे एकदा. रसावाली केले ना शिल्पा, कसं केलेलं?
हाय रस्सेवाली, हाय रस्सेवाली.
म्हणजे कसं भाकरी इकडे कडे मासे नुसतं झाला असता.
या मित्रांनो, जेवायला या. चला आता मित्रांनो, निघतो आता. आता आमच्या घरापासून सुरुवात करतो आहे हलकून चोरायची. हलकून चोरून घेऊन जायचं आहे होलीच्या मालावरती. टॉवेल घेतला आहे, मागच्या वर्षी टॉवेल विसरलो होतो, तर खांदे बिंदे पूर्ण सोलून गेलेले. तर ह्या टायमाला फुल तयारीमध्ये चाललो आहे. आमच्या घरचा हलकून चालला आता पहिला. टाकलेत हलकुंड अर्धाही. हा.
तर गावातली पोरं सगळी चाललोय होलीची फाटी आणायला. बाकीचे तिकडं मंडळी बसले गावातली, कालोखामध्ये दिसत नाहीत.
होली के पार्टी लाने के लिए जा रहे हैं बोल.
आता ट्रॅक्टरने जायचं फाटी आणायला, येताना सगळ्यांनी एक एक खांद्यावर घेऊन यायचा का? या अक्षयचा कलम आहे ना? आलेत रे आंबे. हे रात्री मग लगेच पिकतात काय? घेऊ काय?
अरे याला पण सगळंच कशाला पाहिजे?
हो दे!
अरे हाय कांदे आले ना मध्ये म्हणून काढला होता.
असती हो ना आता कट्टूस. तर मित्रांनो, आता आलोय घरी. होलीची फाटी आणलीत बहुतेक तरी. तर बघूया आता. रात्रीच्या अंधारामध्ये व्हिडिओ बरोबर आली नसेल क्लिअरिटी, तर जरा ॲडजस्ट करून घ्या. आता रात्रीच्या वाजलेत 1. आता झोपतोय, भेटतो डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे 11 वाजलेत आणि दुपारसारखा ऊन झाला एकदम. कपडे वपडे सुकत टाकलेत आणि आज तयारी चालले फुल. पुरणपोळ्या बनवायची आईची. पीठ मलून घेते. आता ठेवणार आहेस ना थोडा टाइम आई?
हम्म.
हा, थोडा टाइम ठेवून त्यानंतरला पुरणपोळ्या करायच्या आहेत.
त्याला हा.
आणि इकडं आपल्याला मोठ्या आईने दिले पापड आणि दिले भाकरी, भाकरी दिले आणि वल्या वालाची भाजी. एकच नंबर काम आहे.
हा, अर्धा कमी करायचं.
सकाळची न्याहारी चालले. मोठ्या आई आले. पाट्यावरती करायला टाइम लागतो काय?
हम्म. पहिले माणसं पाट्यावर करायचे, आता काय, आता सगळे सुविधा निघाल्या.
हा.
ही पण हाय, दुसरी एक चालन हाय.
वरती घेऊ ना?
होय.
थांबा एक मिनिट.
पहिलीच पुरणपोळी टाकली आता तव्यामध्ये. तवा नाही, पॅन आहे, पॅनमध्ये.
शिल्पा काय तिकडे गेला. लाडू पोळ्या, फेण्या, पापड आपण करू पाच गरम. आता म्हणलं ना काम करायचं होते ना.
तर देवाशी ठेवायचा आहे पुरणपोळीचा नैवेद्य. पुरणपोळी रेडी झाल्यात, अर्धे होत आहेत. पळसाच्या पानावरती ठेवायचं आहे. दादानी पानं आणली, त्यामधनं एक पान घ्यायचं आहे, उजवा पान.
तीन पान असतं, एक पान आला, हा उजवा पान असतो, त्याला पुसून घेऊन त्याच्या पोळी ठेव.
समजलं काय उजवा पान? हं?
दोन्ही साईडचे असतात ना ते, असा इकडे असतात ते.
हा,
हा मधला पान असतो.
देवाला बोल, देवा तू खा मोठभर, आम्हाला खाऊ दे पोटभर. हा एक आपला आवडता पदार्थ आहे होलीमधला, पुरणपोळी आणि गणपतीमध्ये मोदक, लाडू उकडीचे.
आई आहे तर शिल्पा शिकली तर ठीक आहे.
शिल्पाला ट्रेनिंगवरती ठेवले, आता शिकते ते असते असते. करशील ना ग?
हो.
<laughs> करेल प्रयत्न. तिने स्वतःहून केला तर म्हणजे जमेल करायला. म्हणजे बघा, म्हणजे काय लगेच काय माणूस शिकत नाही, थोडा करून शिक.
पण आईच्या हातच्या पुरणपोळ्या बाबा, हा हा,
मऊ मऊ खुसखुशीत.
खुसखुशीत. आणि ज्या दिवशी पुरणपोळ्या होतात ना त्या दिवशी मला जेवायचं पण मन नाही करत, फक्त पुरणपोळ्याच खायचं मन करतो. आणि लाडूच्या टायमाला पण सेम, फक्त लाडूच.
तसेच दोन्ही दोघं पण तसं आहेत. राकेश पण तसंच करतो. त्या दिवशी भात ते खाणारच नाही, ते 4-5 काय खाल्ले ना.
भात बीत ना, 4-5 पुरणपोळ्या खाल्ल्या, 5-6 लाडू खाल्ले का काम झाला, काम फिट. पुरणपोळ्या खाऊन झाल्या आता. आता जरा टाइम आराम करतो आणि मग संध्याकाळी भेटतो तुम्हाला. शिल्पा अजून खाते पुरणपोळी. दुपारी जरा झोपलो तर जरा बरा वाटला. आता उठलोय, 4 वाजलेत. आता चाय वगैरे घेऊन आता जायचं आहे परत होलीच्या मालावरती. आता फाटी जोडायला घेते होली रचायला. आई चाय बनवते.
कोण व्हिडिओ करतो लगेच. अरे ही राकेश बोलते बघा, संध्याकाळी कामावर राहतो, कशाला बोलते एक दिवसासाठी.
चाललो आता होलीच्या मालावरती. होली रचायला सुरुवात केली असेल वाटतं.
अगोदर सगळ्यांच्या अगोदर आणि त्याच्यावर पप्पा झालाय.
अजून पैसे निघाले की नाही?
पैसे अजून नाही निघाले.
अजून आहे ना बाकी?
हा, त्या टनावर काय?
तिला नशीब काय नाही झाला.
हे मागच्या वर्षीच ना, या वर्षी नवीन टाकायचे की हेच? बरेच वर्ष जुने पैसे आहेत ते. तयारी चालले आता. इकडं पीच बीच बनवतील आता मस्त.
ना फिरत घ्या. तुला काढताना येईल तेव्हा ना. सांग रा आता तू.
हे काय?
थोडं इकडे पाहिजे का नको?
बोले.
ये ओले
चालतंय.
लाइटिंग केली बाहेर.
हा लाईट साईड आहे ना की काय काय नेट बांधायला?
लाईफ आणि त्यालाच नेट जॉईन.
पिचला आता झाडू मारून घेतले इथून,
याच्यावर झाडू मारून घ्या.
झाडू मारून घेतलं, आता पाणी शिपायचं बाकी आहे. इकडं फुल पिचचं काम चालू आहे. अरे वन गेलं.
तेवढं ठेवतो. जाऊ दे, ठेव, काय होतंय ते.
गावाचे पैसे आहेत.
खाऊ काय ना. अगरबत्तीला माचीस द्या इकडे लगेच.
ही माची नाही कोणाची.
गावातली आपली वरिष्ठ मंडळी.
हा, वरिष्ठ मंडळी. हा आम्ही.
टाकू जरा अशी.
टाका अशीच कशाला पडते. हा
उचला ते कुंडा काय काठी घ्या. हा, घे घे ती घे घे ती.
आणि इकडे DPL ची फुल तयारी चालली.
पण चांगलाच केला. अजून एक पाहिजे होतं केबल तो सांगून घेतात तो ह्या पाहिजे होता भरा.
ती डेलकी तिकडे एक साईडला आले, तिला एक साईडला करायला चढले वरती दादा, त्या आंब्याच्या ह्याच्यामध्ये गेले ना.
ते ना अच्छा अरे
होली आता रचून झाले. हे बघा मस्तपैकी आजूबाजूची जरा साफसफाई चालले. पोरं हॅलोजन लावून घेतात आता, रात्रीच्या मॅच आहेत ना. आपल्या कलाकारची कला बघा, लाईन काय इकडची तिकडं होईल
लाईन मापा कारखानेवाले आहेत.
एका लाईनीत.
जरा मी काय आपल्या काय हात बाजूला आहे, जा तिकडे.
सगळं करून ठेवा साहेब. आणि आता आलोय घरी, तर आता फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतो परत रेडी होऊन होलीवरती जायला. शिल्पा रेडी झाले, आई उपासना करते, आई उपासना करून दोघे जण निघतील सोबत. आता झालो रेडी, आता चाललोय परत होलीवरती. आणि लेट झाला वाटतं थोडा मला, परत नैवेद्य वगैरे घेतलाय आणि आता निघतोय.
बस धर, घेतला हळदी कुंकू लाव. वडू दे माझ्याकडं, ताट घे. हळद कुंकू वा.
तर आता मी परत आलो घरी. आता जेवण वगैरे जायचं आहे परत मॅची खेळायला. मॅच खेळल्याच्या नंतरला रात्री 11:30-12च्या टायमाला होली झाली होती. तर आता फटाफट जेवून घेतो आणि जातो मॅच खेळायला. आज लय जास्त राऊंड झाले घरी आणि कपडे पण लय जास्त चेंज करायला झाले. आता जेवणामध्ये आहे आपल्याला चण्याची भाजी, यामध्ये पापड आहेत,
पापड त्या फेण्या
यामध्ये पापड, पापड आणि फेण्या आईने बांधल्यात.
ते नरम पडतात ना म्हणून साठी.
हा, अजून काय आहे?
तिखट डाळ.
तिखट डाळ आणि यामध्ये भात ना.
हा, आणि याच्यामध्ये पुरणपोळीचा दूध गरम करते.
दूध, पुरणपोळी
हा दे.
ही देऊ का ही देऊ?
का कुठली?
ही गोडी डाळ देऊ का तिखट देऊ?
तिखट दे, तिखट आज तिखट दे जरा. आता जेवायला मनाई केली, आता दुसरीकडे आहे तुझा प्लॅन.
हा
चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय, आता चाललोय होलीच्या मालावरती. भावा, सगळ्यात पहिला आपलीच एंट्री आहे.
आपलंच पहिलं.
तशी फक्त आमची टीम आले, बाकी अजून कोण आले नाही. फुल स्टंप ठोकिंग. डायरेक्ट विनर द्या काय.
डायरेक्ट विन विन. चिडून जिंकायला आपल्याला आवडत नाही.
चला समोर, प्लीज समोर. AJ to Yash. बघूया, उत्कृष्ट शॉट, उत्कृष्ट running between one of the most PPL player. Wicket. दुसऱ्या फेरीचा सामना, बंटी टू यश. बघूया पहिला चेंडू.
2 रन.
2 रन. नाईस शॉट यश यांचा.
एक एक दोन दोनच घे.
2 रनांनी आपल्या संघाचा खाता ओपन केलेला आहे यश यांनी. बंटी बघूया.
मार ना रे.
विकेट.
आईच्या गावात काय कॅप्टन.
नाईस विकेट किपिंग म्हणावे. No ball.
No ball, side नाही.
आईच्या गावात साईड नाही मागितली.
पंच हा परमेश्वर आहे. पंचावर कृपया. टू यश. मॅच तापलेली आहे. तारीफ केल्याने बाबू यांचा नो पडलेला आहे. 11 रन झालेले आहेत. पुढचा चेंडू. बाउंड्री, नाईस शॉट आहे. पुढचा चेंडू बाबू टू कौशल.
Boundary, boundary.
Nice shot, चौकार मारलेला आहे.
गेला का संपला.
डायरेक्ट सिक्सर रेसू.
स्लो येतील, स्लो किंवा फास्ट येतील. डायरेक्ट आलं तर अंगावर. 5 रन पाहिजे.
भाऊ टू यश. बघूया, 6 बॉल 5 धावांची गरज असताना पहिलाच बॉल, नाईस क्षेत्ररक्षण.
बाउंड्री बघ. धाव धाव धाव. हा, बरोबर आहे, चल.
2 रन. भाऊ टू दिन्याबाई. बघूया पुढचा बॉल. बीएन दिन्याबाईने अशा तऱ्हेने मॅच विन केलेली आहे.
2 बॉलात 2 चौके.
आणि विजयासाठी
आणि आता पिल्ला चालवलाय.
2 रन. अरे पाहूया, 3 चेंडू शिल्लक असतानाही विजयाची मुहूर्तमेढ राहिली ती भाईच्या.
हॅलो, विजय संघ कोण आहे?
ट्रॉफी.
युनिकॉर्न हा विजय अवेंजर हा विजयी संघ. 1 नंबर अवेंजर, 2 नंबर ए स्टार.
ए ए हारलेली टीम साईडला करा पहिला, हारलेली टीम.
मला वाटतंय एक स्टार का एकच स्टार तो अक्षय भाऊ. हॅलो, सर्व या मंचावरती मान्यवरांचं स्वागत. मित्रांनो, खरोखरच आपल्याला आता होली लावायची वेळ झालेली आहे, तरी भरत मांढरेंनी येऊन त्यांचा पारितोषिक प्रदान करायचं आहे. ए स्टार संघ मालक आणि त्यांचे सर्व खेळाडू
हा या या येऊ द्या. हा
उपविजेत्यांचा. हॅलो, सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसं विजय संघांचे आणि हरलेल्या संघांचे मनपूर्वक अभिनंदन. आपले शिक्षक सुनील गोले यांच्या हस्ते देण्यात येत आहे. तरी विजय संघाने सर्वांनी हजर राहायचे.
हारलेल्या बाजूला
हरलेल्या संघाचं
फायनली आम्ही मॅच जिंकलेलो आहे, एकदम फायनल.
Yes, MT trophy.
ही trophy man of the match भेटलाय मंदार मांढरे यांना.
Thank you, thank you.
Thank you so much.
कुठं पिला दिसतोय? दिसला.
दिसतंय दिसतंय.
हो तर उबूत उबूत घ्या.
ए धग लागतंय का भाऊ?
अरे दादाच्या डोक्यात टाकशील.
रंगवून टाकशील शाप.
ए डबल ना चान्स, एकच एकच.
फुल होली जलवले आता.
नाही, होली पण पेटवून झाले. आता हा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय?
चला.
हा?
जायचं का नाही?
काय करायला विसरू नका?
कमेंट करायला विसरू नका.
Share and like, subscribe.
हा.